सरकारचं करायचं काय?
इकडे राज्याचे मुख्यमंत्री म्हणतायत की 38,500, 35,500 रुपये आम्ही शेतकऱ्याच्या खात्यावर देऊ, 18,500 आणि 17,000 पीक विम्यातून. प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्याच्या खात्यावर 4,000 रुपयाचं अनुदान पडलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेऊन पहाडा एवढाले आकडे सांगितले. पहाड उकरला तर उंदरं मात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आलेले आहेत. फडणवीस साहेब, हे निर्णय तुमचा अत्यंत चुकीचा आहे. म्हणून शेतकऱ्याची दिवाळी त्यामुळं अंधारात गेलेली आहे. अंधारात गेलेल्या शेतकऱ्याची दिवाळीचा या राज्य सरकारचा आम्ही चटणी भाकर खाऊन जाहीर निषेध करत आहोत. म्हणून आम्ही चटणी भाकर आंदोलन खाऊन यांचा निषेध केलेला आहे.
पालकमंत्री म्हणाले की देवाभाऊनी
मंत्री आणि त्यांचे कार्यकर्ते फक्त खुश आहेत, कारण की त्यांना आता जिल्हा परिषदेचं तिकीट आणि मोठमोठाले फंड भेटणार आहेत. आम्ही सगळ्या मंत्र्यांना असं सांगितलेलं आहे की फक्त देवाभाऊ, देवाभाऊ, देवाभाऊ एवढाच गाडा वडा आणि देवाभाऊचा जय जयकार करा. प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्याच्या खात्यावर रुपया सुद्धा आलेला नाही. जी काही मदत आली ती अत्यंत तुटपुंजी आहे. त्या मदतीमध्ये काही होत नाही, युरियाचं पोतं सुद्धा येत नाही. आणि त्यामुळं शेतकऱ्याची दिवाळी हे देवेंद्र फडणवीस यांच्या धोरणानं अंधारात झालेली आहे. त्या अंधाराचा निषेध करत आज आम्ही चटणी भाकर खाल्लेली आहे.